घरचा वैद्य आणि घरचा तंत्रमध्ये बघा भेटायला आपल्याला कोण आले, त्यांचं नाव पत्ता सांगा मामा तुमचा एकदा आता.
माझं नाव उत्तम नारायण येवलीकर.
हो.
नांदेडवरून आलो मी यांना भेटायला.
हो.
आता माहिती सांगायची असली तर मी मनात ठेवून कसं काय इथं आलो त्यांची भेट घेण्यासाठी. ते पांढरीच्या काठीचं त्यांनी यूट्यूबवर दाखवलं होतं की पांढरीची काठी का असते, तर त्यांनी सांगितलं पांढरीची काठी हे पाण्यामध्ये डुबते.
पाण्यात बुडल्या जाते. हो.
अरे मी म्हणलो पाण्यामध्ये कशी काय डुबते?
<laughs>
तर त्यांनी सांगितलं की बाबा दगड दगड काही असे दुर्मिळ हात ते पाण्यावर तरंगतात, दगड दगड पाण्यावर तरंगतात आणि लाकूड पाण्यामध्ये डुबते.
आणि लाकूड डुबतंय.
हे चमत्कार तुम्हाला मी तुम्हाला म्हणजे खोटं वाटत नाही, विज्ञानाला लाजवायसारखी गोष्ट आहे.
हो.
आणि ते प्रत्यक्ष जर द्यायचं असेल तर मी तुम्हाला पाठवून देतो.
हो.
पाठवून देतो म्हणल्यावर मी म्हणलो तुम्ही पाठवता कशाला, मीच तुमच्याजवळ येऊन तुमची प्रत्यक्ष भेटही घेईल आणि पाण्यात डुबलेली चीज हे मी खरंच मी माझ्या नजरेनं बघल.
हो. हा.
सकाळी मग मी काय केलो, नांदेडहून काल निघालो, काल म्हणजे आजच्या तारखेबद्दल काल निघालो. काल निघाल्यावर त्यांच्या पॉईंटवर या, तुमचं मी स्वागत आहे, तुम्हाला न्यायला येईल आणि माझ्यानं जे घडल ते सेवा करेल असं त्यांनी मला सांगितलं.
हो.
मी तिथून निघालो. निघाल्यानंतर या पॉईंटवर आल्यानंतर 10:30च्या पुढचा टाईम झाला. रात्री कोणालाही नवं माझी भेट नाही, त्याचं तोंड त्यांचं तोंड मला नाही, माझं तोंड त्यांना नाही. मग आता कसं यायचं? मग मी पुढे सरकलो, पुण्यामध्ये गेलो. पुण्यामध्ये इतकं फजिती रात्री माझी झाली, तरी मी सकाळी त्यांच्याकडे वापसीत आलो. त्यांना मी सांगितलं की मी तुमच्या स्टॉपवर आता आलो. त्यांनी ताबडतोब एक 10 मिनिटात मी तुमच्या पुस्तक येईल, तुम्ही त्या जागी उभं राहा.
हो.
मग आता एकाला खानाखुना सांगून त्यांनी मला फोनवर, आम्ही एकूण एकाला भेटलो, घरी आलो. त्यांच्या परीनं त्यांनी मला इतकी आदर स्थिती दिली की घरच्या पाहुण्यापेक्षाही किंवा एखाद्या मित्रापेक्षाही जास्त मला भारावून दोघाही त्यांनी मला हे केलं. सकाळी स्नान केलं, काठी दिली. मला काठीची इतकी आतुरता झाली, त्यांनी पाण्यात डुबून दाखवली. खरंच मला वाटलं की रामेश्वरचा दगड पाण्यामध्ये डुबतो, दुर्मिळ, आणि पांढरीची काठी हे खरंच पाण्यामध्ये डुबते, हे मला त्यांनी दाखवून दिलं आणि मी इतका भारावून गेलो. त्यात मला परत पुन्हा त्यांनी दुसरी गुरुभेट म्हणून ही हाताजोडी नावाची वनस्पती मला त्यांनी भेट म्हणून दिली आणि त्यांनी त्यांचे हे खरं महत्त्व सांगितलं की हाताजोडी ही जी असते ते हे प्राण्यापासून तयार झालेली असते. त्यांच्या आता हिंस्त्र हे मारण्यापेक्षा हे वनस्पती, अख्खी वनस्पती हे बघा हाताजोडीसारखीच आहे.
तर हे हाताजोडी आता ते ते पुढे जे काय होईल ते होईल, ते ते त्यांचं त्यांनी मार्गदर्शन करतील.
हो.
पण हाताजोडी हे मला भेट म्हणून दिली.
बघा, ही हाताजोडी पायापडी एक नरमादी असते. ही जरा साईजला मोठी आणि बारकी नरमादी. तर ही एक दुर्मिळ जंगलात हिला काही ठिकाणी हातापडी पायापडी कोंबड नक्की कालिकेचा अवतार मानला जातो. याचा एक आपले विधिवत पूजा कशी करायची प्रत्येक पौर्णिमे दिवशी. आणि आज पौर्णिमा, गुरुपुष्य नक्षत्र, मंगळवार, अशा या उगावर आता ही मला म्हणले तुमच्यातर्फे एक अशी काही वस्तू आज द्या की माझं सर्व कल्याण झालं पाहिजे. तर ह्या वस्तूचं मित्रांनो जर पौर्णिमेला पूजा करायची, याच्यात 11 तुळशीचे पानं, 1 रुपयाचा शिक्का, थोडे तांदूळ टाकून पूजा करून हे आपल्या घरामध्ये किचनमध्ये टांगून ठेवायचे. प्रत्येक पौर्णिमाला खाली सोडायची. ह्याच्यावरती जी काय दिलेली गुरुनी जी काय मंत्रसेवा आहे ती ते करायची. आणि कधी कधी काय होतं मित्रांनो, तुम्ही असं जर ठेवलं एक अर्ध्या फूट आणि चांगली जर पूजा व्यवस्थित झाली ऊर्जा, तर ही दोन्ही हाताजोडी पायाजोडी येऊन अशी कुणी केलं दोन्ही येऊन भेटतात. समोर मी चमत्कार बघितलेला आहे, दोन्ही येऊन भेटतात. हे अशाच दोन्ही भेटल्या की हे एका हलकडीला वरी पवित्र राहावं म्हणून वरी घराच्या किचनला टांगून ठेवायचे का इटाळ चंडाळ पवित्र त्या वस्तूला होऊ नये आणि चांगल्या प्रकारे ऊर्जा चलते इटाळ चंडाळाचं नाही झालं तर. म्हणून कधी बी हाताजोडी पायाजोडी म्हणला तर ही वाशी वनस्पती वापरा हाताजोडी पायापुढे. आणि दुसरी जी हाताजोडी पायापुढे ती काही प्राण्यापासून बनवलेली असते, प्राणी मारून ती पाप करण्यापेक्षा ही वनस्पती कोंबड नक्की वापरा आणि कुठेतरी पुण्यपत्रात पाडा. कारण आपण जर ती वस्तू नाही वापरली तर कोणी घेणार नाही आणि त्या प्राण्याचा मृत्यू होणार नाही. म्हणून काळजीनं ही बघा हाताजोडी पायापुढे ह्याला मुळ्या पण अजून तशा आहेत, मुळ्या पण मी काढत नाही. जेव्हा झडून निघत्याल वर्षानुवर्षे लागे दिवसाने दिवस तसे निघून जाऊ मनानं. आपण तिची मुळी बी मनानं कधी काढायची नाही काही नाही. तर हिला बघा असे आणि ओले असे की मित्रांनो काय होतं, ही मोठी राहते. आणि हे आता आपण पुष्य नक्षत्रालाच काढलेली आहे, पण वाळून गेल्यानंतर काय होतं, सुकून जाते आणि आकडून जाते बारीक. ही ककडीसारखी एक जाते, फुगून राहते. म्हणून हाताजोडी पायापडी पांढरीची काठी. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये लवकरच भेटू मित्रांनो. चला, राम राम.